Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची सुरुवात म्हणजे नवीन व्हिडिओची सुरुवात आणि नवीन व्हिडिओची सुरुवात म्हणजे नवीन काहीतरी पदार्थ. हो, मग आता नक्की पदार्थच असणार आहे ना. दिवाळी आहे म्हटल्यानंतर मस्त मस्त असे यम्मी यम्मी आणि गोडाचे पदार्थ, चटपट खाणारे पदार्थ तसं सर्वांना खायचं सुचतं, जसं की मला सुद्धा बरं का. तर तसंही सतत किचनमध्ये राहणं, वेगवेगळे काहीतरी पदार्थ बनवणं हे प्रत्येक लेडीजला दिवाळीमध्ये तर आणखीन थोडीसं आवडीचं बनूनच जातं. त्यासाठी आपण मस्त अशा खुसखुशीत करंज्या बनवायचं तुम्हाला मी सांगणार आहे आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टीसुद्धा मांडणार आहे बरं का. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग फॅमिली, मस्त अशा खुसखुशीत करंज्या व्हायच्या म्हटलं तर खुसखुशीत कामं आणि झटपटीत कामं तर केलीच पाहिजे. मग वेळ कशाला घालवायचा आहे, चला ना मग एका भांड्यामध्ये मस्त असा मी इकडे मैदा घेतलेला आहे. आता आपण याचं पीठ मळून घेणार आहोत. सारण पण कसं बनवायचं हे पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. तर जितकं तुम्हाला मेजरमेंट लागायची आहे, जितकी आपली फॅमिली आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही मेजरमेंट इकडे घेऊ शकतो. आपल्याला किती लागणार आहे तितपट अंदाजा. आणि जर तुम्ही सारण बनवून ठेवलात तर ते काही वेस्ट जाणार नाही आहे, पण जितकं पीठ आहे ना त्याच्या इतकं तरी आपल्याला सारण पाहिजे. तर चला आपण आता इकडे पीठ मळून घेऊयात. तर मस्त असं इकडे मी मैदा घेतला आणि ते किराणा शॉपमधून आणल्यानंतर किंवा कुठूनही आणा तुम्ही, कितीही फ्रेश आणलात तर त्याला अगोदर स्वच्छ बघून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ बघून घेतला म्हणजे त्यात काहीच नाही असा विषय नाही आहे, त्याला आपल्याला चाळूनसुद्धा घ्यायचं आहे बरं का. तर आपण किचनमध्ये आणणारी प्रत्येक गोष्ट स्वच्छ बघून आणि निवडूनच घेत असतो. मग दिवाळी आहे म्हटलं तर स्वच्छतेचं आपण आणि जास्तच प्रमाणामध्ये जरा लक्ष देत असतो, जसं की मी सुद्धा देते. तर इकडे मी मैदा घेतला, त्यामध्ये चवीपुरतं मी मीठ ॲड केलेलं आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की यामध्ये मी कडकडीत सारण कशाचं टाकलं, तर तुम्ही हवं तरी तर तुपाचं सारणसुद्धा कडकडीत गरम असं उकळी येईल ना असं टाकू शकतो, पण मी इथे ना तेलाचा वापर केलेला आहे. तर इकडे मी अर्धा वाटी तेल घेतलेलं होतं आणि छान असं त्याला गरम केलं आणि मग पीठ जे चाळून घेतलं होतं ना त्यामध्ये मी ते टाकून दिलं आणि थोडं थोडं मला जसं जसं लागेल ना तसं मी पाणी टाकून ते मळून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट असा गोळा रेडी झाला. त्यानंतर त्याला तेल लावलं थोडंसं आणि मग मी ते झाकण ठेवून साईडला ठेवून दिलेलं आहे, म्हणजे तोपर्यंत पीठ पण मस्त असं भिजून रेडी होईल.
इकडून पण केलं तेच आणि तिकडून पण केलं तेच. तर आपल्याला म्हणजे मला नेमकं काय सांगायचं माहिती का, तर कोणी काय करतं, सारण अगोदर बनवून रेडी ठेवतं आणि मग नंतर पीठ मळायला घेतं. पण नेहमी मी काय करते माहिती का, पीठ मळायला ठेवून देते, म्हणजे ते पीठ मस्त असं भिजलं जातं तोपर्यंत आपलं सारणसुद्धा इकडं रेडी होतं. म्हणजे आपल्याला कसलाच वेट करायची काहीच गरज नाही आहे. तर इकडं मी मस्त आता रवाचे पण आणि हे जे खोबर आहे ना किसलेलं, हे दोन्ही ॲड करून मी करून घेणार आहे. करंज तुम्हाला फक्त खोबर खीस ॲड करून जर करायचं असेल ते सुद्धा पद्धत मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल, म्हणजे ते सुद्धा मी नक्की ट्राय करेल. तर या अगोदर आपण रवा वगैरे ॲड करून ना अशा पद्धतीचं सारण बनवून घेणार आहोत. तर इकडे ना मी 2 वाटी म्हणजे मेजरमेंट जर फिक्स सांगायचं म्हटलं तर 2 वाटी मी इकडे खोबर घेतलेलं होतं, रेडीमेडचं खोबर खीस होतं ते. मोठ्या आकाराची वाटी घेतली, त्यामध्ये मी 2 वाटी इकडे खोबर घेतलेलं होतं. आणि जे माझी कढई आहे ना एकदम छान अशी गरम झाली होती बरं का, थंड अशी बिलकुल नव्हती. लवकर भाजलं जावं आणि हे प्रोसिजर आहे ते थोडीशी फास्ट व्हावं म्हणून मी हे पद्धत केलेली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी कढई थंड आहे तोपर्यंत व्यवस्थित वेळेनुसार भाजून घेऊ शकतो. तर बघा माझं 2 वाटी जे खोबर होतं ना ते मी छान असं भाजून घेतलं आणि ते एका भांड्यामध्ये इकडे बाजूला काढून घेतलेलं आहे. रव्याचं मेजरमेंट सांगायचं म्हटलं तर रवा मी 1 वाटी घेतलेला आहे, म्हणजे जितकं खोबर घेतलं ना त्यापेक्षा हाफ आपल्याला इकडे रवा घ्यायचा आहे. मग तुमचं मेजरमेंट किती आहे तुम्ही त्यानुसार ते घेऊ शकतो. तर माझा रवा पण इकडे व्यवस्थित लालसर भाजून झाला. मी रवा भाजता वेळेस थोडंसं तूप त्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं, कारण मी नेहमी जेव्हा मी रवा भाजून घेते ना उपमा किंवा शिरा बनवण्यासाठी तेव्हा सुद्धा मी थोडंसं तूप तरी रवा भाजता वेळेस ॲड करू शकते, जसं की तुम्ही तिथे तेलसुद्धा ॲड करू शकतो. तर हे दोन्ही माझं व्यवस्थित भाजून झालं आणि ते रवासुद्धा मी एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेतला आणि दोन्ही थंड झाल्यानंतर हे जे खोबर खीस होतं ना रेडीमेडचं आहे, त्याच्यामुळे जे मोठे मोठे खीस होते तर मी हाताने चुरगळून त्याला थोडीसं बारीक करून घेतलेलं आहे. आता साखरेचं जर मेजरमेंट सांगायचं म्हटलं तर ग्लासच्या साह्याने मी तर 1 ग्लासभर साखर घेतलेली आहे, पण तुम्हाला जर वाटीचं जर प्रमाण सांगायचं म्हटलं तर 2.5 वाटी साखर तुम्ही इथे घेऊ शकतो. जर कोणाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जितकं हे झालेलं आहे ना तुमचं रवा आणि खीस त्याच्याप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकतो, पण मी 1 ग्लास इथे साखर मला लागलेली आहे. आणि मेन सांगायचं म्हणजे जेव्हा आपण साखर मिक्सरमध्ये काढून घेतो ना तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 विलायचीचे गुण टाकून द्यायचे आहे, जेणेकरून विलायचीचा फ्लेवरसुद्धा त्याच्यामध्ये येईल आणि टेस्टसुद्धा छान लागेल. आणि त्यासोबतच स्मेल आल्यानंतर दिवाळीमध्ये आणखीन काय पाहिजे, तर छान असं किचनमधून स्मेलसुद्धा बाहेर येईल. तर छान असा मी इकडे आता विलायचीचे 2 बुंद टाकून दिलेले आहेत, जास्त काही नाही आहे.
तर बघा इकडे साखर पण मी त्यासोबतच मिक्सरमधून काढून घेतली ना, तेव्हा ते मी प्रोसिजर केली. नको असेल तर तुम्ही वेगळं त्याची पेस्ट बनवून नंतर त्या सारणमध्ये मिक्स करू शकतो, पण मला तसं काहीच करायची गरज लागली नाही आहे, मी ते एकत्रच घेतलेलं होतं. तर छान असं मी आता हे साखर, विलायची, खोबर आणि रवा हे सगळं काही एकत्र मिक्स करून घेतलं. हातावरती थोडंसं त्याला चोळून घेतलं, जेणेकरून ते विलायचीचा फ्लेवर आहे ना पूर्ण सारणमध्ये एकजीव व्हावा आणि आपल्याला पूर्ण करंजी खात्या वेळेस त्याचा फ्लेवरसुद्धा यावा आणि करंजी खाण्यासाठी आणखीन थोडीशी टेस्ट लागावी, यासाठी मी हे पद्धत केलेली आहे माझी. दिवाळी आहे म्हटलं तर सगळीकडे घाई गोंधळ हे ते असतेच, तर तशी माझ्या घरात सुद्धा होती बरं का. मला नेहमी सॉन्ग ऐकत काम करायची सवय आहे, तर इकडे मी स्वामी समर्थाचे लावलेले होते आणि कॉपीराईट क्लेमसाठी हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत जसा आवाज आहे तसा काही शेअर केलेला नाही आहे. तर बघा इकडे माझे जे सारण आहे ते रेडी झालं, पीठ मळलं ते पण मस्त असं भिजून रेडी झालं. तर राजचा चाललेला इकडे अभ्यास. राज तर नेहमी गप्पा गोष्टी मारत असतो आणि मध्ये त्याची लुडबुड नाही झाली तर माझं काम परत पुढंच आहे असं सुद्धा म्हणू शकतो, कारण मलाही सवय झाली आहे त्याच्यामध्ये मध्ये लुडबुड करण्याची आणि सतत कुठल्याही कामामध्ये त्याची हेल्प घेण्याची. तर बघा इकडे मस्त असे जितकं आपण पुरी बनवण्यासाठी लाटी तयार करून घेतो ना तशा आकाराची आपल्याला इकडे लाटी तयार करून घ्यायचे, म्हणजेच लाटून घ्यायचं आहे. आणि हे माझ्याकडे करंजी बनवण्याचा साचा आहे, इतके वर्ष माझ्याकडे नव्हता पण आता मी घेतलेला आहे तर त्याचा उपयोग सुद्धा करून घेते. तर आत्तापर्यंत माझ्याकडे नव्हता, तर विदाऊट करंजीचा साच्याचं सुद्धा मी करंजी बनवत होती, ते सुद्धा ब्लॉग मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगोदरच्या टाकलेलाच आहे. तर असं हे जे आहे ना साचा आहे माझ्याकडे आणि ते स्टीलमध्ये आहे, तर एकदम आता मला इझी जातं हे बनवण्यासाठी आणि झटकन पटकन सुद्धा होतं. आणि मेन म्हणजे त्याच्यावरती एक वेगळीच लेअर येते आणि वेगळीच डिझाईनसुद्धा येते बरं का. आणि मी असं काही वेगळं बनवलं तर माझ्या बाळाला म्हणजेच माझ्या राजला खूप सारं आवडतं. तर बघा इकडे आपली मस्त अशी करंजी रेडी झालेली आहे. याच पद्धतीनं मी सगळ्या करंज्या बनवून घेणार आहे. मग फॅमिली, तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी सर्वांना. मस्त राहा, छान छान दिवाळीचे पदार्थ करा, तसेच खूप सारे स्वतःला जास्त आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त आपल्या फॅमिलीला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा आणि असे छान छान फराळाचे पदार्थ बनवून खाण्याचा प्रयत्न करा. तर छान छान फराळाचे पदार्थ आपण आपल्याच यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत ना, म्हणून मी ते तुम्हाला सांगत आहे. वेगवेगळे पदार्थ आपल्या आपण यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत आणि एकदम सोप्या साध्या पद्धतीने सांगणार आहोत बरं का.
त्यामुळं तुम्हाला सर्वात अगोदरचं काम म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मी प्रत्येक टाकलेला व्हिडिओ अगोदर येईल. आणि सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे माहिती का, नोटिफिकेशनसुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला जास्त वेळ न घालवता आपण या गोष्टीमध्ये, या व्हिडिओमध्ये जास्त काही गप्पा गोष्टी मारणार नाही आहोत, कारण आपण आपल्या डेली ब्लॉगमध्ये खूप छान अशा गप्पा गोष्टी तुमच्यासोबत मारतच असतो. तर इकडे मी ठेवलं कढई आणि याच्यामध्ये मी एकत्र काही जास्त करंज्या टाकलेल्या नाही आहेत, कारण फर्स्ट टाईम आपण बघत असतो की तेल कितीपर्यंत गरम झाले, म्हणजे जास्त गरम झालेलं आहे का. तर मी कढई ठेवली, माझी कढई पूर्णपणे गरम झाल्यानंतर जितकं मला इकडे तेल लागणार होतं ना तितकं मी इकडे तेल घेतलं. ते म्हणतात ना तळण्यासाठी व्यवस्थित जास्त प्रमाणामध्ये तेल पाहिजे, नाहीतर कुठल्या साईडला अर्धवट तळलं जातं तर कुठल्या साईडला अर्धवट कच्चं सुद्धा राहतं. त्यासाठी ते तळत्या वेळेस एक जास्त लक्ष द्यायला पाहिजे आपण. तर मी अगोदरच्या स्टार्टिंगला जेव्हा मी तळून घेत होती ना तर इथे फक्त मी 3 ते 4च करंज्या ॲड केले, जेणेकरून हे एकच टाकणार होते मी, पण मला व्यवस्थित वाटलं तेल की आता ठीक आहे, म्हणजे छान गरम झालेलं आहे, त्यामुळे इथे मी 3-4 करंज्या टाकून घेतल्या स्टार्टिंगला. त्या पण माझ्या छान अशा तळून झाल्या. मग काय म्हटलं बाकीच्या प्रोसिजरला आपण 5 ते 6 तरी एकत्र सहज टाकू शकतो, कारण जी माझ्याकडे कढई आहे ना मोठ्या आकाराची आहे आणि मोठ्या आकाराचं जर भांडं असेल तर आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये तळता येतं, स्पेस पण राहतो खूप आणि छान असं तळलं जातं. तर बघा इकडे माझं लाट्या बनवून काही घेतलेल्या होत्या, म्हणजेच करंजी बनवून रेडी घेतलेल्या होत्या मी, आणि काही तळणंसुद्धा चालू होतं. आणि तसंच तुम्ही म्हणाल आता, कारण माझ्याकडे जास्त सारे पीठ मी घेतलेलं होतं, थोडंसं जास्त प्रमाणामध्येच मी करंजी बनवलेल्या होत्या. तर इकडे जसं हे तळलं जाईल ना, मी गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवली होती, तर तसंच माझ्या इकडे की करंज्या बनवणंसुद्धा चालू होतं बरं का. एकत्रच 4-5 मी करंज्या 5-6 करंज्या टाकून घेत होती आणि इकडे तळून पण घेणं चालू होतं, प्लस माझं इकडे बनवणंसुद्धा चालू होतं. तर किचनमध्ये असाल ना तुम्ही जितक्या फास्ट आणि जितक्या घाईमध्ये काम कराल ना तितकं कमीच असतं, आणि जितका वेळ तुम्ही किचनमध्ये द्याल ना तितका वेळसुद्धा आपल्याला कमी वाटतो बरं का. तसंच की आता दिवाळीमध्ये सुद्धा किचनमध्ये गेलोत की वेगवेगळे पदार्थ बनवण्याची आपल्याला घाई असते, तसंच आज काय बनवू नवीन याचंसुद्धा आपल्या म्हणजे मनामध्ये सतत विचार चालू असतो. तर मला हे करून आणखीन दुसरे पण पदार्थ बनवायचे होते. स्टार्टिंगला मी लाडू वगैरे बनवले होते, तसंच हे सुद्धा मला आता बनवून घ्यायचं होतं. तर बघा बाहेर कसं आभाळी वातावरण होतं आणि थोडेसे बारीक बारीक थेंबसुद्धा येत होते, जसं की आता वाटत होतं मला का पाऊस येतो काय, आणि हे सुद्धा दिवाळी काही पाऊस घेऊन आली का काय असं वाटत होतं, कारण खूप दिवसापूर्वी खूप मोठा मोठा असं पाऊस पडलेला, खूप सारं शेतीमध्ये वगैरे नुकसान झालेलं, तसंच घरांचं वगैरे नुकसान झालेलं, खूप सारं जनावरांचं वगैरे सगळ्यांचं नुकसान झालेलं. ते आता कुठे पाऊस लागून बसतो हे भीती मला वाटत होती, पण हे भीती काही माझी वाढलेली नाही आहे, कारण थोडासा पाऊस येऊन तिथल्या तिथे स्टॉप झाला. पुन्हा मी खूप खुश झाले, जसं की माझ्या करंजी खूप खुश झाल्या.
तर आता मी तुम्हाला दाखवते ज्या करंज्या मी आत्तापर्यंत तळून घेतल्या त्या कशा झाल्या. तर बघा छान झाल्यात ना, एकदम पांढरट असा कलरसुद्धा नाही आहे. तर म्हणतात पांढरट असा कलर ठेवला ना की ते जे मैदा आहे ना, म्हणजे वरचं पीठ आहे ना, ते एकदम म्हणजे सॉफ्ट असं राहतं आणि करंजी पण कडक बनत नाही असं म्हणतात. पण कोणी ना माहिती का, जेव्हा आपण पीठ बनवून घेतो ना त्या मैद्यामध्येच ना रवासुद्धा ॲड करतात कडकपणा येण्यासाठी ते पीठ मळते वेळेस. पण कधीच मी रवा ॲड करत नाही. पर्सनली माझं सांगायचं म्हणजे माझ्या ऑलरेडी मैद्यापासूनच्याच खूप साऱ्या कडक बनतात, त्यामुळे मला यामध्ये मैदा ॲड करायची गरज नाही आहे. फक्त मी तळते वेळेस थोडंसं प्रोसिजर नाही थोडं जरा जास्त ठेवते, म्हणजे करपलं पण जाऊ नये आणि कच्चं पण राहू नये, या पद्धतीने मी हे छान असं तळून घेते. तर माझे खूप कडक आणि खूप सॉफ्ट जसं दिसायला आणि इतकं छान झालं ना करंजा, खूप छान अशा. या पद्धतीने तुम्ही बनवला तर तुमच्या फॅमिलीला आणि पर्सनली तुम्हाला तर खूपच जास्त आवडतील. एकदम सोपी साधी पद्धत आणि घरगुती साहित्यामध्ये लागणारी पद्धत, तसंच बनणारी पटकन अशी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवत असतो. तर बघा माझं भांडं जास्त मोठं असल्यामुळे मी आता इथे ह्याच्यामध्ये एकत्र 7-8 करंजा तसेच 8-10 सुद्धा एकत्र टाकून तळून घेत आहे, जेणेकरून आपल्याला वेळसुद्धा कमी लागतो, तसंच ही प्रोसिजरसुद्धा फास्ट होते आणि मेन म्हणजे भांडं मोठं असेल तर तेल पण जास्त बसतं आणि आपला गॅससुद्धा बचत होतो. त्यासाठी मी ही पद्धत यूज केलेली आहे. तुम्हाला आणखी यापेक्षा नवीन काय वाटले तर तुम्ही ते सुद्धा करू शकतो. मग फॅमिली दिवाळी म्हटलं की कसं आनंदी आनंदच असतो, येण्या जाण्याची घाई, तसंच कुठेतरी काहीतरी आनंद शोधण्याची घाई आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांचं तर घरामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. तसंच आता फटाक्यांचा जोरजोरात मोठा मोठा आवाज येत आहे, तसं आपल्याला वाटतं की खूप छान अशी दिवाळी आहे आणि खूप छान असा आपला सण आहे. तर सर्वांना आनंद देणारी ही दिवाळी आहे, म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर फॅमिली हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या करंज्या कशा झाल्या हे सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने जर तुम्ही ट्राय केला असेल करंजा ते सुद्धा मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय फॅमिली, नक्की येईल मी नंतर एक व्हिडिओ घेऊन.